सोबत जोडले गेलेले आहेत काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar. विजय सर, आपण पाहिलेलं आहे ही महत्त्वाची बातमी. एक पद आहे मात्र दोन विभागांनी दोन वेगवेगळे आदेश दिलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी या सरकारमध्ये गोंधळ आहे का, एकवाक्यतेचा अभाव आहे का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. काय आपली प्रतिक्रिया आहे?
नाही नाही, हा गोंधळ नाही आहे, हा उभा धिंगाणा म्हणतो ना आम्ही. आमच्याकडे वैदर्भीय भाषेमध्ये म्हणतात की खडा तमाशा. तो खडा तमाशा आता सरकारमध्ये दिसतो आहे. म्हणजे पुरुषांनी स्त्रीचं पात्र करून तो त्याला खडा तमाशा म्हणतात. आता हे दोघांचं मत असं दिसतंय की डीसीएम एक पत्र काढतात शर्मांच्या नावाने, आपला जोशींच्या नावाने, आणि सीएम जर त्या शर्मांच्या नावाने पत्र काढतात बीएमसीचं कमी आयुक्त म्हणून. मला हे वाटतं की दोघांनाही तिकडे दोन खुर्च्या टाकून बसवलं पाहिजे. म्हणजे असं की त्यामध्ये कुठेही गोंधळ होणार नाही आणि जे काही सरकारचं पॅकेज आहे ते पॅकेज पण व्यवस्थित इम्प्लिमेंट होईल आणि कोणाचंही त्यामध्ये नुकसान होणार नाही आणि पारदर्शकता अधिक राहील, कोणी कोणाला खाऊ देणार नाही. अशासाठी ती व्यवस्था कदाचित या सरकारच्या डोक्यात असावी. काय चाललं आहे सरकारमध्ये हे कळायला मार्ग नाही. सरकार म्हणून अशा पद्धतीनं जर स्वतःचेच जर वाभाडे काढले जात असतील तर इथे एकूणच या महाराष्ट्रामध्ये Mahayuti चं सरकार म्हणजे आता खडा तमाशाच झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.